ते नव, ऐका की 50-50, 100-100 रुपये वाढले तर रिचार्जवर कोण काय बोललं नाही. बोलणारच नाही, गरजच आहे. अरे खरं शेतकऱ्याची भाजी 2 रुपयानं जर वाढली तर कनी ठो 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 तिची म्हणा मोर्चा करीत रस्त्यावर येता. का रे, पोटात दुखतंय तुमच्या? अरे जे पोटाला खायला आहे त्याला तुम्ही पैसे दिना झालाय आणि नुसतं फोनवर बोलायला त्याला पैसे द्यायला लागला. कसं राहायचं माणसाचं? कसा जगायला माऊली? पोट आहे तर सगळं आहे. आ? अहो शेतकरी 2 रुपये खायला असला मिळून तर खाऊ दे की. आ? 2च रुपये वाढल्या, दोनच. कोण काय नाही, नसता दंगा धुडकूस. शेतकऱ्याचा दिवस आले, पैसा पैसा, 50-50, 100-100 रुपये मोबाईलच्या त्या कानाला लावते त्याच्या वाढवलायसा. कोण बोलला का पैसे वाढवल्यात? ह्यांचे कार्ड बंद करा, ह्याच्याकडे घ्यायचं नाही, ह्याच्याकडे धान्य घ्यायचं नाही, ह्याच्याकडे भाजी घ्यायची नाही. जगणार नाही अशाने शेतकरी माऊली. एक दिवस काय होईल माहिती आहे का? मग शेतकरी स्वतः स्वतः पिकविला आणि स्वतः स्वतः खाईल. होय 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 होय. मग नंतर ना कधी मग 50-100 रुपये देऊन सुद्धा तुम्हाला धान्य मिळायचं नाही. बघा, विचार करा. <laughs>